प्रश्न आहे, भारताकडे किती अणुबॉम्ब आहेत? पर्याय आहेत ए 100, बी 150, सी 160, डी 300. बरोबर उत्तर आहे सी 160. पुढचा प्रश्न आहे, गाय किती तास झोपते? पर्याय आहेत ए 2 तास, बी 4 तास, सी 10 तास, डी 12 तास. बरोबर उत्तर आहे बी 4 तास. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशात कुत्र्याचे मांस खातात? पर्याय आहेत ए जपान, बी अमेरिका, सी चीन, डी भारत. बरोबर उत्तर आहे सी चीन. पुढचा प्रश्न आहे, गंगा नदीला बांगलादेशात काय म्हणतात? पर्याय आहेत ए गंगा, बी गोदावरी, सी कृष्णा, डी पद्मा. बरोबर उत्तर आहे डी पद्मा. पुढचा प्रश्न आहे, केळासोबत काय खाल्यास माणसाचा मृत्यू होतो? पर्याय आहेत ए आंबा, बी अंडा, सी मच्छी, डी बदाम. बरोबर उत्तर आहे बी अंडा.